आत्या येतो मी. आई कुठे गेली? आई नाही दिसून नाही, घरी नाही का आई?
अ, ते ते कुठे बाहेर गेली आता सध्याच गेली. ते बोलून राहिली ती कोण्या बाई संग आणि तो तिकडे गेली. मग काय कुठे चालला तो?
हं, कुठं नाही, पोराला घेऊन येतो. <laughs> पोराला आणायला चाललो.
हो माय बाई <laughs> अन्न फार मी तर वाटच पाहून राहिली ती, पण मी आणलं बापा. आता ते अं, पोरगी म्हणे की आत्या आली की म्हणे तुमनं लावून राहिली यायची. हम्म, म्हण म्हणलं नाही, नाही तर खरं सांग का तो घरी आली त्यापासून तपाची याद येऊन राहिली. लेकरू घरी असलं तर कसं बरं वाटते. पण आता ते बापा जाच लागते दिवाळीले, कोणाला नाही जातात. बरोबर आहे. <laughs> चालला का मग? जाय फार सुद्धा.
<laughs> हो आणतो.
का रे कुठं चालला माय, काय आणतो?
काही नाही, अं, मी शिटूला घ्यायला चाललो. अं, संध्याकाळचं पाहिन येणं झालं तर येईन, नाही तर मग उद्या सकाळी.
हा माय अ, काऊन ते तर काल तिचा फोन आलता, संध्याकाळचा फोन आलता अं, सहा वाजताचा नाही व बसू बाई. तर त्या ती ते तर म्हणे मी पाच सहा दिवस येतो म्हणे आई, अन थांबतो ना असं म्हणे बाई. मी आम्हाला थांब माय, मी का म्हणतो तुला ये तर थांबतो म्हणे पाच सहा दिवसाने येतो. अन काय सांगे बाई मग इकडे चाललो अन तिकडे चाललो अन काही सांगे. अन काय घ्यायला चालला अजून तिने फोन लावला का नाही तर ते म्हणेन अं, मला घ्यायला चालले सांगलं नाही काही नाही. नाही म्हणे ना राहतो म्हणे ना अजून राहू दे ना, राहतो मग आ? राहू दे आता पोराला टाकलं पुढे आजकाल की मग काय राहणं होत नाही. आता बसायत राहायचे मग काय तर राहणं होते रे. पाय ना आता आपल्या बालीचं होऊन राहिलं काय येणं. अं, पहिले लेकरायच्या शाळा, आता तिचं माय बाई हं? तिच्या ड्युटीचं राय राय तशी शिट होतं काय काय नको करू.
अरे आई, तिचाच फोन आलता, तिचाच फोन आलता मला घ्यायला या म्हणून.
अं? असं का? सांग मला काल म्या म्हटलं काही येता म्हटलं झालं नाही कधी वय तर मला म्हणे नाही म्हणे अजून पाच सहा दिवसांनी येतो म्हणे थांबतो. आता रात्रीच बोलणं झालं ना. अन तू फोन केला का तिनं? काय म्हणे घ्यायली ये? बाई बाबूची बिदगी बीत सजरी आहे नाही तर बिमार पडलं शिन लेकरू. पाय मग विचारा का ते तिले.
नाही नाही, बाबू तर मस्त बोलला मा संग, हं, खेळून राहिलता. अं, म्हटलं चिंतेनं जातो ना मग, आणतो ना आता मग आता.
आण ना बाबा, मी का नाही म्हणतो. हा जाय मग जाय. पाहायचो हे पाय राती लय अन उशीर गिशीर आता चालला तर पासल्या पायरी. हा राती अनाचं नको येऊ. हा सकाळून ये जो.
हो हो पाय तुम्ही.
फोन केला शिन्ना होती ना आजकाल बरं आहे माहिती फोन लावलाच होते. हम्म, चाच राय जाऊ दे. काही रातभर आता गेलाय आता बारा तर वाजून एक वाजला ते काय होतं एक वाजता तो घरीच आहे जाईन मग त्याचा पाहुणचार आता जवाई माणूस आला तिची माय बाप पाहुणचार करते ना दिवाळी आहे ना झाल्या जीवनात घालतीन काय काची येऊ देतात होते मग येईन रातभर येईन सकाळचा. आ हो कसं काय शिटून लागे घाई घाईला त्याला फोन केला रात्री तर मला म्हणे येत नाही आई, आम्ही राहतो पाच सहा दिवस तर राहू द्या. अन बाबा म्हणतात आठ दिवस थांब, पण मी पाच सहा दिवस थांबतो काय म्हणे. अन आज लागे त्याला फोन लावला आणि हाईले घाई गडबडीत निघून गेला.
काय झालं बाई? जाऊ दे, आली की समजतेच. लेकराची तब्येत न- नशीन चांगली म्हणून तिच्या मायबापानं म्हटलं शीन चालली जाय बाई घरी. पण भूत माझं कालही बोलला, आता दिनही म्हणे बोलला, म्हणे सासरा बोलला, तो तो दुखलं तर लेकरू बोलते, मस्त बोलला. मग काय झालं इथे दुखते माय बाई म्हणून येऊन राहिली एवढ्या घाई गडबडीत. काय सांगा बाई, आता आले की समजे. अ बसू बाई, हे तुम्ही खाल्लीच नाही पिट्टी, दुधात टाकून ठेवली मग आणि खाल्लीच नाही का तशी? अ राहू द्या आता. हे बा वहिनी, कोण ठेवा ते, काय मला भूक नाही मले, खाईन मग आता चार वाजता. काय माय आता जेवण आणि ते आता पिठ्ठी काही धक नाही मला, राहू द्या ते. दूधही टाकून ठेवलं का लागे त्याच्यात म्हणे. मग असं तुम्हाला म्हटलंय बाय दूध टाकतो बाई, घ्या घेऊन ये असं म्हण म्हटलं नाही मी तुम्हाला. जाऊ द्या, ठेवा झाकून, आता नाही मला भूक. जेवण आहे साजरं झालं. घरी इतके खेप खा सवय नाही ना हो माया वहिनी, इतक्या खेप खातो का मी घरी? नाश्ता गिस्ता तर मी करतही नाही. आम्ही आता अतिने आता नाश्ताही करून राहिल्या, बारा वाजता जेवण आणि ते एवढी आदत नाही ना माय मले व. <laughs> मला नाही पाहिजे, राहू द्या, चार वाजता खाईन मी. नाही मी घेसान तर घ्या खाऊन. मी काही घेतली नाही, ते उष्टी नाही केली, मी घेतलंही नाही, हातीने लावला त्याले. नाही मला काही भूक नाही, झाकून ठेवतो. घे, आमच्या हिशाची येते, तुम्हीच खा जा तुमच्या नावानं कडे. चार वाजता खा का तिकडे सहा वाजता खा, खंगे आहे. वसुबाई तुम्ही बसता तर बसा, मी अंग टाकतो आता घंटा भर. हो टाका वहिनी अंग, मी बसतो, मला नाही लागत झोप, मला घरी काही सवय नाही झोपेची, मी बसतो, टाका तुम्ही अंग टाक सांगतो. भाऊ आता वावरातून संध्याकाळी येते का लागे काय? बाया घी आहेत का? हो बाया आहेत ना कापसाले, ते तर काय संध्याकाळी येतात बाया सुटल्या की. हो का व? आई झोपली का व? हा नाही व, झोपली नाही. म्हटलं तू तर भाऊजाई जवळच आहेस काय? नाही बाई, मला वाटते वहिनी आराम करून राहिली, ते तिकडे नाही गेली मी, तीच होती हॉलमध्ये बसेल. हो तिले सदान कदा आरामच करा ते, जगाच्या वेगळंच डिलिव्हरी माहितीची, तिले सारे त्रास आहेत. बस पोरग काय करू राहिलं? तो आत्याच्या जवळ आहे. तू काही म्हणत नको जात जाऊ तिले, जाऊ दे. तसं नसते, कोणाला होते त्रास कोणाला नाही होत. आता कितीकच दिवस राह झाला ना, आता एक दोन महिन्याची गोष्ट. माय मग मी काय म्हणून राहिली बाय बाई, माय झेललं ना तिले तर हाताच्या फळावाने जपलं म्हणलं. नाही विचार तिले, मामा मागे विचार, नऊ महिने अहो तिची माय नव्हती घेते एवढी काळजी म्या घेतली तिची. मग आजचा त्यांना ती नाही करत, उलसक काम केलं की लागे थकते, आणि एक वांती झाली की लागे दिवसभर माय बाई झोपेल राहते, खात नाही काही, आपल्याला तिच्या मागे हिंडा लागते. बाई हे खा ना, बाई ते खा ना, काय काय सोपं आहे काय? आता तू आली तापासून पाहून राहिली ना, किती टाकणं चालू आहे. जाऊ दे, तू म्हणशील निरा घरानेच करते माय, आता तू वाटत असेल की ही माय तशी आहे, आता तू तर डोळ्या पाहून राहिली शिटू, मी फोनवर सांगलं असतं तुला वाटतं की आईच आईच अशी करते, आईच तसं करते, पण पाहिलं ना तो डोळ्यानं, हा कशी करते, बोलत नाही पण वाट बोलत नाही, बोलतही नाही आणि करतही नाही. हम्म, काहीच नाही. जाऊ दे, <laughs> आ, जाऊ दे आता. <laughs> म्हटलं आई मी काय म्हणतो ते, हे पाहुण्याचा फोन आलता, असं का? काय म्हणत पोरासंग बोलायला केला असेल नाही? <laughs> अं, लेकराची याद येतेच. <laughs> हो, पोरासोबतही बोलले त्याच्या. ते म्हणत अं, घ्यायला येत- येऊन राहिले ते. अं. आता माय कोण तू आता काल सासूला सांगलं ना की येतो म्हणून पाच सहा दिवसानं, मग घ्यायला पाहुणे कोण घ्यायला येऊन राहिले मग? आणि ते अं, अं, आता कुठे सांगायला पुरते की मॅच बोलावलं, अजून आई तशा करीन, अजून राजू म्हणेन की शिटू राग रागत चालली का, मी काल सांगतो की राजूच्या आणि योगिताच्या गोष्टी ऐकल्या म्हणून. काय करायला लागते जाऊ दे, आपण असल्यानं उगाच त्याच्यात वा- तिले दगदग उगाच पाहुणे आहेत म्हटलं तर होतेच, बरोबर आहे, कोणाला दगदग होतेच घरात पाहुणे आहे म्हटलं की. आपण किती चांगलं राहिलं तरी समोरच्याला तेच राहतेच ना, त्याच्यापेक्षा चाललं गेलेलं पुरलं. आता हे आईले नाही सांगताय, नाही तर बज बाजारच भरवीन. तसंच योगिताचा राग करते, इले कारणच सापडेल त्या योगिता संग भांडायले. तो राजूही म्हणीन की पाय शिटून उगाच हे केलं, उगाच राहायला पुरते, काही सांगायला नाही पुरत आईले. ते अं, येत असते ते म्हणतात मुंबई राहायला म्हणतात पोराची आठवण येते आणि कुठेतरी जायचंही आहे त्याच्या मित्राच्या इकडे का कुठे जायचंही आहे, तर ते न काहीच नाही सांगितलं मला. तेवढं म्हटलं तयारी करून ठेव, मी घ्यायला येऊन राहिलो. मस्त म्हटलं एवढे घाई घाई करून, तर म्हणतात ना, काम आहे बस झालं म्हणतात. आणि खूप दिवस गेली आणि जाऊ दे नाही, लय दिवस राहिली ना मी, पाच सहा दिवस होऊन गेला, आठ दिवस झाले ना. हा आठ झाले, त्या आत्याही आलेल्या आहेत घरी. हं आता बालिताई येतील कदाचित एक दोन दिवसासाठी, आणि त्याचं जर सगळं व्यवस्थित झालं तर मग मी तो आता. हो माय, असे मग आज आताच येऊन राहिले का लागे पण असं घाई घाई असते का? तुझे बाबा वावरात जात, आता दिवाळीचं आहे, त्या बाबा म्हणतील की अं, पाहुणेले जेवायचं, तर मग आता ते वक्तावर काय होते व? आई त्याचं काही नाही एवढं, ते काय अं, भाजी पोळी केली आणि काही नाही, असं घरी शिराई भाजला तर ते म्हणत नाही ताई. आणि ते काही गोड खातही नाही, ते कुठे गोड आवडते एवढं. हा त्याचं काही नाही, <laughs> ते तरी पुरता शिरा भाज, हा अन नागे अन झालं. हा ते आई मग आम्ही चाललो जाऊ. माय बाई, तू मला असं म्हणतो तुय बाबा, तू त्यावर मला तर पुढच्या दिवाळीला पुरवतीन, मापुरीली शिरा भाजला, मापुरीली शिरा भाजला. नाही हो माय बाई, थांब तर बाबाला फोन ला, ते सांग बाबा येऊन राहिले म्हणून.
काय झालं, कशासाठी फोन लावते बाबाले? बाबाले <laughs> का हो बाई, काय आणत होतं का?
अरे बाबा चाले या बाबा, मी फोन लावत होती की बाबा घरी या म्हणून. अव हे काय म्हणते, पाहुणे येतात म्हणते घ्यायला आता, अन जातो म्हणते पाहुणे आले की आम्ही.
अरे काऊन बा, काय झालं? ते तू थांबणार होती ना बा अजून? त्या तर तुझ्या सासूला सांगितले होतं ना आम्ही थांबतो म्हणून. मग काय काय म्हणजे म्हटलं घेतलं का काही पाव पाव- पाहुण्याचं काही म्हणजे कसे काय येऊन कसे करायला अचानक घ्यायले? मला वाटलं का दोन तीन दिवसांना फोन लाव तुम्ही पाहुणे जेवायला या बा, दिवाळी आहे. हा पाहुणे तीन फोनही नाही केला मुले जेवायला असा मला चालू बा मी आता काय जीव कसं होईन. हा तो बाई कसं काय येऊन राहिले अचानक?
नाही नाही बाबा, त्याचं जेवाय गिवायचं एवढं काही हे नाही, आणि ते आले तर जेवतात ते, तसं काही नाही का परे. पण ते कुठे जेव्हा गिवाचा रोना लावता, पुरा दिवस जाते. आणि त्यानं सांगितलं अं, थांबू काही नाही, आलं की तू तयारी करून ठेव, मग आलो आणि चहा पाणी घेतले की निघून येऊ असं म्हटलं ते. हं, जाऊ दे जेव्हा गिव्याचं काही हे नाही. मी नाही चार पाच पोळ्या करतो हा शिदुरीच्या, आणि तू थोड शिरा भाज गोड तेवढं. त्या आते आलेल्या आहेत, ते काय म्हणतील <laughs> शिदुरी असो संग हा. हं, अं, मग ते आले की अं, फराळात देता येते दिवाळीचं फराळाचं हे ते, हा चहा नाश्ता, आणि मग आम्ही चाललो जाऊ.
हे काही बोलता का बाई, जवळ माणूस यायला घ्यायला दिवाळीचा सण का सण अन ना जायचं. हं, हं, ए, वर उठ, काय का बसेल मॅट डोक्याचे, उठ कर काही काही धोळाचं कर साजरं, पुरण गिरण कर, नाही तर दिवाळी हाय.
अ तिला आवडत नाही बाबा पुरण, कुठे खाल्लं ते खातात तरी का ते पुरणाची पोळी करा न उगाच वाया जातो दे.
ते नाही खाती कोणी तुझ्या घरी ते मग ती आई येलाय म्हणतो त्या पाहुण्याची. हा ती बाई म्हणणार शिदोरीवर काय आणलं शिरा, काही बोलता काय बा, पूर्णाची शिदोरी कर, पोरगी चालली आणि पाहुणे होतातच, ती नाही म्हटलं तरी अर्धी पोळी तर खाते. हा उठ कर कर ती थांबतो नाही म्हटलं पाहुणे आणतो, मग शिदोरी गिदोरी असो स्वयंपाक करून ठेव.
अ योगिता पुरणाची डाळ टाकवा बाई तो म्हणते. हा हा माझं डोकं दुखून राहिलं, विक्स लावली मी आताच, आता गॅस जवळ नाही जात, ते खूप गरम होईल मला. हिले तर का सदान कदा दुखणंच आहे मरडी, असं कसं सळक मसाला आमच्या नशिबी घातलं काय सांग.
हम्म हम्म हा बस झालं, ते जवळ नुशी ते शांतता ठेवा जा जरसं. उठा तुम्ही, हात पाय मोडले नाहीत, चल जा कर.
का ब हमेशा हमेशा काय व दुखते दुखते दुखते. हा एखाद्या दिवशी तर साजरी राहत जाईन रा. ते जवळ माणूस येऊन राहिला, ते शिटू चाल तर पाहुणा येते घ्यायले, जाय ग, गोळी खाशील तर खाऊन घे जरशी जरशी राहतो साजरी, नाही तर हमेशा दुखते झपेलाय दुखते झपेलाय. काय बाई का तुलेच दिवस आहे जगाच्या पाठीवर, आम्हाला तर लेकरं झालेच नाहीत.
जाऊ दे, त्याच्या नको नादी लागू, तू लक्ष नको देऊ, ते चालूच राहते त्याचं. तू तुझा सामान गिमान भर बाई, काही राहिलं नाही पाहिजे. बाबूचे कपडे ते बाबूचं काही डराप आणले होते ते ते सगळं भर. हा बाबू कुठे आहे?
<laughs> तो आता जवळ आहे, आणतो ना त्याले.
थांब मीच जातो त्याले घेतो ना लेकाले, चाललं नाही <laughs> भाई. मग तुमच्याकडे यायचं कसं करतं, मग पाहुणे आली की पाहुण्याच्या हातातच देतो मी पैसे. आणि म्हणतो बा की आम्ही कपडे आज राहिले बा, तुम्ही वक्तारच घ्यायला आले, अचानक आले, हा पैसे देऊन देतो, इकडे घेतो बाई कपडे. हा
<laughs> हो बाबा चालते. वा तब्येतीची काळजी घ्या, लय दगदग करता तुम्ही जरा वावरात वावरात. हा थोडस गडी माणसाच्या हुशार करत जात जा, सगळं स्वतःच करा लागते का? मा घरी या आठ दहा दिवसासाठी, मस्त आराम होते तुमचा. हा घरी असले की तुम्ही काही आराम करत नाही, उठले सुटले की वावरात जाता. हा मला घरी या बरं, मस्त आरामच होते मग तुमचा.
हा <laughs> थकलो की ना मग तो घरी आराम करेल. हा <laughs> आता वावराचे काम आहेत. <laughs> हम्म, हे अं, बाबूची काळजी घेत जाय हा.
<laughs> काय पाहतो पाहतो हा हो, पाहत असेल तो त्याला वाटत असेल आजी काऊन अशी मोकळ्या केसाने हिंडून राहिली, कापूर किपूर लावू का घुमते असं वाटत असेल त्याले. काय माय आजी पिसाटेल हाय केस मोकळे ठेवून हिंडून राहिली. आ पाहिजे आजी काय म्हणते. हा अरे मेहंदी लावली ना मेहंदी, बुडी झालती ना मी बुडी, अरे पांडे केस दिसत इकून तिकून, मग लावली आहे मेहंदी साजरी. पाय आता अजून मी तरणी ताटी झाली. हा श्यामा तुझ्या आजीला म्हातारपण आलं पण तरुणपण काही चाललं नाही. हा तरुणपणाचे पाळे लागतातच लागतात तिले. आजी झाली अरजली गजली आता म्हातारी झाली तरी पांडे केस लपवतेच लपवते, डाय करू करू मेहंदी लावू लावू. <laughs> अरे बाबू आजी म्हातारी झाली काय? पाहिजे आजी काय म्हणते. ते आजी कसं झाले पांडे, आणि त्या आजीला वाटते आता तरी आजीने पांडे केस होऊ द्या, मग आजी काय एवढी म्हातारी झाली का? हा सांग बरं त्या आजीले.
नाही दादी नाही दादी नाही दादी नाही दादी.
हो रे तो तर बोंगाण्या बोलता तर येत नाही. हा दिनिंग धा दिनिंग करत. हा <laughs> इकडे ये माझं. हा नता बाबू तर घोस सुनू सुनू होत बापा. हा मला तर काही गमत नाही वसुबाई, खरं सांगतो, मला तर नाही द्या वाटत. पाहिलं ना तुम्ही गमते काय? हा बाबू आला की सुसारा घोर असं दन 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 होतेस, काही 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 साऱ्या घरात अशी ऊर्जाच फैलते एक. <laughs> नसलं की गमते का? हा नाही जाऊ देत तर तिला वाटेन मला माबायच्या घरी जाऊ देत का? नाही व माय, आपल्याला किती सुन सुन वाटून कसं झालं तरी हे आठ दिवस द्यायचे हक्काचे आहे बाई, हक्काचेच आहेत त्याचे. दिवाळीला नाही जातीन रसाला जातीन तर का अतिच राहतीन काय? <laughs> ते माय बापानं वाट नाही पाहत काय मग काय तर. <laughs> ए बोरा तो मामानं कपडे नाही घेतले का रे तुले? हा अरे श्यामा मामानं ड्रेस नाही घेतला का? घरच्याच कपड्यावर आला तू, नाही ड्रेस घालून नाही आला? तो मामानं कपडे नाही घेतले ते. काय ही ही करत अबे कपडे नाहीत घेतले का तो मामा तुले? हा दिवाळीला गेलता ना तू, काय घेतले नसतील कपडे? अरे <laughs> आणि कायच कळते त्याला कपडे घ्यायला लागतात काय घ्यायला लागत? हा अतून तर तीन तर तून ती. हा? <laughs> माय नाही त्याच्या मामाची काही गरज नाही, त्याच्या आप घेतात. हो <laughs> त्याच्या आबा तर लय लाडका आहे माय तो. मग दोन महिन्यातून भेटीला येतात, थैली थैली भर भात का नातासाठी. नातू खाते का? आम्हीच खातो, पण आणतात नाताच्या नावानं. <laughs> नातात लय जीव आहे बाचा, मामाचं काम नाही पडत. आबाच घेतात कळेल ते काय घ्यायचं आहे नाही ते मा आबाच करते, मामाचं काही नाही. <laughs> श्यामा आजीला म्हणा आमच्या आबाजीनं कपड्याचे पैसे दिले, बाबा घाई घाई घ्यायला आल्याच्यानं आमचे कपडे आणायला जाणं झालंच नाही म्हणून आबाजीनं पैसे दिले. आता यातून जाऊ म्हणा कपडे आणायला. पाहिलं आतून जातात आता ते कपडे आणायला. <laughs> काऊन वा तिकडे दुकान नव्हते काय? आ? पैसे घेऊन आली होती का होती पण नव्हते?
अरे श्यामा आला का? ए आला का बे?
टाटा.
माय काय हरिकाला पाहिजे त्याला काकाचा काका होय का? <laughs> काय रे बबड्या, त्याला कसा हरिकाला, कसा हरिकाला.